नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील सोमवारी आपण तणनाशक मारले होते शेतकरी मित्रांनो. जे काही रब्बी हंगामामध्ये आपण चना गहू पेरतो आणि स्प्रिंकलरद्वारे ओलीत करतो, तर धुऱ्यावर तण निघते. गांजर गवत, पड्डी असे भरपूर तण आहे आणि दुधी पण निघतात. तर याचा नायनाट करण्यासाठी आपण RAUNDUPचा उपयोग केला. तर अशी कमेंट येत होती की RAUNDUPनं गांजर गवत मरत नाही, दुधी मरत नाही, पड्डी मरत नाही. तर मी मारले, तर काय रिझल्ट आहे ते बघा. हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण गांजर गवत पिवळं पडलेलं आहे आणि माना खाली टाकलेला आहे बघा, वाहून झुर्रा झालेला आहे बघा. म्हणजे तुम्हाला 6व्या 7व्या दिवशी हे पिवळं पडलेलं दिसेल आणि 8व्या 9व्या 10व्या दिवशी पूर्ण वाहून जाईन ही. हे बघा, आता हे पुन्हा जिवंत होणे नाही. आणि हे मारायचं कसं, तर मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. 16 लिटर पाण्यामध्ये 100 ml RAUNDUP आणि तिथलंच मीठ टाकायचं आहे 100 ग्रॅम. माझा व्हिडिओ तुम्ही बघून घे जा, मी अपलोड केलेलाच आहे. बघा, पूर्ण गांजर गवत बियासहित वाहिलेलं आहे, पूर्ण माना खाली टाकलेले आहे आणि पानं पिवळे आहे, हे पूर्ण भाजून जाईल बघा. टाकई पण बघा, टाकई मरते, पूर्ण वाहून जाते टाकई. हे बघा, हे पूर्ण टाकई चालली वायत, हे बघा. आणि दुधीची बघा काय अवस्था झालेली आहे, पूर्ण पानं पिवळे पडले आणि भाजलेले आहे बघा. हे असा आपल्याला फरक दिसून येत आहे या तणनाशकचा बघा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या पद्धतीने जर तणनाशक मारले धुऱ्यावर, RAUNDUP म्हणा, मीरा 71 म्हणा, ग्लायफोसेट म्हणा, जे काही धुऱ्यावर तणनाशक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते याच पद्धतीने मारायचे आणि हळू मारायचे आणि 16 लिटर पाण्यामध्येच मारायचे. तुम्ही जितलं जास्त पाणी घ्याल तिथले त्याची मात्रा वाढवावी लागेल औषधीची आणि मिठाचीही. तर असा 100% आपल्याला रिझल्ट मिळतो, पूर्ण नायनाट होऊन जातो. 8-10 दिवसात खतम. आपल्याला तुम्हाला असं वाटेल आपण तणनाशक मारलं, 2-3 दिवस झाले, 4 दिवस झाले, अजून काहीच असर नाही. थोडंसं वेट करायचं, तुम्हाला नक्की त्याचा असर दिसेल. आणि धुऱ्यावर ओलावा असणे फार गरजेचे आहे, तेव्हाच हे तणनाशक मारायचं, अन्यथा मारायचं नाही. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.